मोकळे मोकळे टाका, लांब लांब टाका. नमस्कार मित्रांनो, Pawar Gavran poultry farm मध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की आपला सगळा प्युअर गावरानचा पक्षी हा free range मध्ये भर पावसात आहे, खाली चिखल आहे, वरून पाऊस पडतो. तर अशा वेळेस आपण त्यांना असे तांदूळही टाकले मोकळे तरी तो पक्षी वेचून वेचून पूर्ण खात असतो मित्रांनो. ही प्युअर गावरानची खासियत असते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पूर्ण पक्षी येथे तांदूळ टाकले जात आहे आणि ते पूर्ण खात आहेत. ते बघा तिकडे दाखवा, मोकळे मोकळे टाक शौर्य असे सक्षम, जास्त टाक ना. तर मित्रांनो, तुम्हाला प्युअर गावरान पक्ष्याचे जर पिल्लं वगैरे पाहिजे असतील, एका दिवसाचे पिल्लं पाहिजे असतील तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिसत असेल त्या कॉन्टॅक्टवरती संपर्क करायचा आणि पिल्लं बुकिंग करून घ्यायची मित्रांनो. तुम्ही बघू शकता की आपल्याकडे प्युअर गावरान सगळा पक्षी आहे. हे बघा, मल्टी कलरचे कोंबड्या आहेत, कोंबडा आहे. त्याचनंतर जो काही बगळा कोंबडा म्हणतो आपण, ते बगळे कोंबडे पण आहेत, टोपीवाले कोंबड्या पण आहेत, त्याच्यानंतर उलट्या पिसाचे पण आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टॉप करून तुम्ही झूम करून बघू शकता. हे बघा, मल्टी कलर आहे. त्याच्यानंतर ही ही बघा, ही उल उलट्या पिसाची पण कोंबडी आहे. म्हणजे जो प्युअर गावरानचा माल आहे मित्रांनो तो सगळा आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर बगड्या कोंबड्या पण आहेत. आपण बगळा कोंबडा, हे बघा, टोपीवाले कोंबड्या पण आहेत आपल्याकडे प्युअर गावरानच्या. बघू शकता तुम्ही, प्युअर प्युअर क्वालिटीचे पक्षी आहेत सगळे. हे प्युअर, हे बघा उरफडा कोंबडा, पिसा पिसांचा कोंबडा. तर बघा आपल्याकडं बगळा कोंबडी पण आहे मित्रांनो. तर सगळी व्हरायटी आहे आपल्याकडं. असं घे डायरेक्ट सगळं आपण टाक टाक, ए सक्षम टाक, पूर्ण टाक, असं मोकळा टाक. तर टाक टाक. हा प्युअर गावरानचा आपला पूर्ण free range मध्ये पक्षी फिरतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता पुढे शेवगा लावलेला आहे, शेवग्यामध्ये तो पक्षी जातो. आता आपण इथं खाद्य टाकतोय म्हणून तो इथं येतोय. तसंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, पक्षी आवडले असेल तर पक्ष्यांसाठी जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही नंबर नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर प्युअर गावरानचे तुम्हाला एका दिवसाचे पक्षी पाहिजे असतील तर बुकिंग करू शकता. व्हिडिओ आवडला असेल.